हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, Pallavi's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन ब्लॉगची सुरुवात करते. तर चला आपल्या ब्लॉगची सुरुवात करूयात. तर भयानक गरमी वाढली आहे बघा, किती जास्त की खूप जास्त त्रास होतो. इथे कूलर चालू असतो, टेबल फॅन चालू असतो, परत हा फॅन चालू आहे, सिलिंग फॅन, तरीसुद्धा काही नाही. बापरे, प्रचंड गरमी वाढले. तर ते व्हायचंच राहू देत. तर आता मी जाते भाजी आणण्यासाठी. घरामध्ये भाजी संपली आहे, काहीच भाजी नाही आहे. त्या रूमच्या नादामध्ये आमचं घरा <laughs> म्हणजे त्या फ्रीजकडे माझं लक्षच नाही, त्याच्यात काय आहे काय नाही आहे. दुपारी गेली जेवण करायला, बघते तर टोमॅटो संपलेत, कढीपत्ता नव्हता. म्हटलं ठीक आहे चला आत्ता जाऊन घेऊन येऊयात. काल तर तुम्हाला माहिती आहे आम्ही बाहेरच जेवून आलो, त्याच्यामुळे एवढं काय काल लक्ष गेलंच नाही माझं. आणि मग आज बघितलं तर भाजी संपली बऱ्यापैकी, थोडीफार आहे पण बऱ्यापैकी संपले. म्हटलं चला जाऊन घेऊन येऊयात. तर बघा भाजी घ्यायला गेलो होतो. भाजी जास्त काही घ्यायची नव्हती, थोडीच घ्यायची होती, पण गेलो होतो. तर देवांश बसला होता गाडीवरती आणि देवांशने शूट केलं आहे हे. तर थोडाफार कॅमेरा हलतोय कारण की देवांशने शूट केलेलं आहे म्हणून. आणि मला एक सांगायचं आहे की 2 दिवस झाले आपले ब्लॉग काही येत नाही आहेत, 2-3 दिवस झाले. तर आम्ही रूमच्या शोधात आहोत, घराच्या शोधात आहोत, त्याच्यामुळे टाईम भेटत नाही आहे तेवढा एडिटिंगसाठी. 2 व्लॉग आहेत माझ्याकडे पेंडिंग, पण ते एडिटिंग करायलासुद्धा वेळ नाही आहे. तर तुम्हाला जर भुलेश्वर मार्केटमधील भांड्यांची दुकानं किंवा भांडी वगैरे बघायची असतील, चौरंग वगैरे पाट, मी गेले होते तेव्हा मी सगळं शूट केलं आहे. तर तुम्हाला बघायचं असेलच तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे मी उद्या जो ब्लॉग अपलोड करणार आहे तो माझ्या बहिणीच्या ओटी भरणीचा असेल आणि त्याच्या परवा म्हणजे उद्यानंतर परवा जो ब्लॉग अपलोड करणार आहे ना मी, तो आपला भुलेश्वर मार्केटचा मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे, तिकडे काय काय भेटतंय ते. तर इथे बघा, इथे मी एका साईडला कुकर लावला होता आणि एका साईडला हे काटे कणिक, माहिती आहे का तुम्हाला, हे कंदमुळाचा एक प्रकार असतो. मी पण फर्स्ट टाईमच आणलं होतं, मला माहिती नाही हे कसं करायचं. पण मग आधी उकडून घेतलं, मग त्याची वरची सालं काढून घेतली आणि मग फ्राय करून घेतलं मी त्याला. म्हणजे की ते एकदम चिकट असल्यामुळे ना तर ते कॉर्नफ्लॉवर त्याला व्यवस्थित काही बसलंच नाही. पण हे बघा, हे असं उकडून घेतलं होतं मी, उकडलं छानपैकी, त्याच्यावरची सालं काढून घेतली आणि मग नंतर त्याच्यावरती लाल तिखट टाकलं, हळद टाकली आणि थोडा मॅगी मसाला टाकला. मी म्हटलं अगदीच नाही तर नाही, निदान मॅगी मसाल्याची तरी चव त्याला येईल. हे खोबरं आहे, हे खोबरं मी कशासाठी बरं हे करून ठेवलं होतं आठवत नाही आता मला, कारण ही
बघूया काय होतं.
काय ते?
ते मोटू पतलूचा फ्रेंड.
म्हणजे?
तो फ्रेंड असतो ना मोटू पतलूचा,
हा.
त्याचा हा फ्रेंड आहे.
हा का?
हा.
मग त्याला पाण्यात का टाकले?
थांब, ह्याची चीट आणतो, थांब. हे बघ, हे बघ, हे बघ चीट. हे बघ, इथे, इथे आणि इथे आणि त्याच्यानंतर इथे बघ, इथे बघ.
मला काही समजलंच नाही. हे बघा, हे मनी प्लांट किती छान आहे ना, सुंदर आहे. कारण मी आता रूम शिफ्ट करणार आहे, तुम्हाला माहिती आहे. तर म्हटलं इथून मनी प्लांट मी घेऊन जाईन थोडेसे, म्हणून मी ते पाण्यात ठेवले जेणेकरून त्याला मुळं येतील खाली. तर हे बघा, हे काटे कणिक कसे छानपैकी उकडले गेलेत. आता ह्याच्यावरची सालं काढून घेतली आणि सालं काढून घेतल्यानंतर ह्याच्यावर लाल तिखट, हळद, गरम गरम मसाला नाही, सॉरी, लाल तिखट, हळद, मॅगी मसाला, मीठ आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर घातलं होतं, कारण की वरून त्याला क्रिस्पीपणा यावा ना म्हणून घातलं होतं मी, नाहीतर दुसरं काही कारण नव्हतं त्याचं. पण ते कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित लागलंच नाही त्याला, कुठे कुठेच लागलं. मग तरी पण क्रिस्पी झालं होतं, पण छान पण लागत होतं, खायला पण टेस्टी लागत होतं. पण थोडंसं असं मला वाटलं की कॉर्नफ्लॉवर जर सगळीकडून चारी बाजूने लागलं असतं तर आणखीन छान क्रिस्पी झालं असतं ते. आणि थोडासा लिंबू पिळून घेतला बघा. आणि मीठ घालताना स्किप झालं माझ्याकडून, म्हणजे ते दाखवलं गेलं नाही तुम्हाला, तर त्यासाठी सॉरी. पण मी मीठ घातलं होतं, उकडताना सुद्धा मीठ घातलं होतं थोडंसं आणि नंतरसुद्धा थोडंसं मीठ घालून घेतलं. आणि मग ह्याला छान शॅलो फ्राय करून घेतलं पॅनमध्ये. हे बघा, हे कॉर्नफ्लॉवर घातलं आणि हे सर्व छान मिक्स करून घेतलं आधी. आणि हे काटे कणिक एक कंदमुळाचा एक प्रकार आहे, तुम्हाला माहीत असेल, आता मार्केटमध्ये बरंच भेटतं हे भाजीवाल्यांकडे. तर तो हा प्रकार आहे, मलाही माहीत नव्हतं, पण मला हे करून बघायचं होतं की हे कसं होतं, काय होतं. पण खरंच खूप छान लागतं टेस्टला, अगदी उत्तम लागत होतं, मला तरी खूप जास्त आवडलं. फक्त जरा मला प्रॉब्लेम वाटला इथेच की कॉर्नफ्लॉवर जे आहे ते पण चिकट असल्या कारणामुळे आणि हे कंदमूळ पण चिकट असल्या कारणामुळे ते व्यवस्थित लागलं गेलं नाही.
आय हाय अय होय वदवती वदवती अच्छे लडी वदवती. तर बघू शकता. बाय.
हा जर नसेल ना तर माझा तर काय खरंच नाही बाबा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बाय, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त राहा.